नमस्कार तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर सरकारने दिली कर्मचाऱ्यांना खुशखबर कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची थकबाकी लवकरच खात्यात जमा होणार याबद्दल संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग वेळ वाया न घालवता ही अठरा महिन्याची थकबाकी लवकरच कशा पद्धतीने खात्यात जमा होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया बघा या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता टायटल काय आहे बघा सरकारने दिली कर्मचाऱ्यांना खुशखबर कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची थकबाकी लवकरच खात्यात जमा होणार बघा डी ए अपडेट काय आहे महागाई भत्ता डी ए आणि महागाई निवारण भत्ता म्हणजे डी आर ही केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतन धारकांसाठी महत्वाची आर्थिक मदत आहे मात्र कोविड 19 महामारीच्या काळात या भत्त्याचे वितरण थांबवण्यात आले होते आता मात्र या थकीत रकमा मिळण्याबाबत आशादायक संकेत मिळत आहेत या विषयावर एक सविस्तर दृष्टिक्षेप या ठिकाणी आपण टाकूया बघा महामारीच्या काळातील आर्थिक निर्णय काय होते बघा कोरोना महामारीच्या सुरुवातीच्या टप्प्यात जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्याच्या कालावधीत केंद्र सरकारने महागाई भत्ता आणि महागाई निवारण भत्त्याचे वितरण स्थगित केले हा निर्णय देशाच्या अर्थव्यवस्थेवर पडलेल्या गंभीर आघातामुळे घेण्यात आला या काळात कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांना या महत्त्वाच्या भत्त्यापासून वंचित राहावे लागले कर्मचाऱ्यांचा संघर्ष आणि पाठपुरावा भारतीय संरक्षण मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी या प्रश्नावर लक्ष केंद्रित केले आहे त्यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना एक पत्र लिहून या विषयाकडे लक्ष वेधले आहे आपल्या पत्रात त्यांनी महामारीच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या कार्याचा गौरव केला आहे आणि अत्यावश्यक सेवा सुरळीत ठेवण्यासाठी आणि कोरोना विरुद्धच्या लढ्यात कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या समर्पणाचा उल्लेख करून त्यांच्या योगदानाचे महत्त्व अधोरेखित केले आहे सिंह यांनी आपल्या पत्रात देशाच्या सुधारत चाललेल्या आर्थिक स्थितीकडेही लक्ष वेधले आहे कोरोना महामारीच्या या प्रारंभीच्या टप्प्यात झालेल्या आर्थिक नुकसानीतून देश हळूहळू सावरत असल्याचे त्यांनी नमूद केले आहे या पार्श्वभूमीवर स्थगित करण्यात आलेल्या डी ए आणि डी आरच्या रकमा आता वितरित करण्याची मागणी त्यांनी केली आहे बघा सरकारची भूमिका आणि दृष्टिकोन काय आहे यासंदर्भात या संदर्भात वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत दिलेले उत्तर महत्वाचे ठरते त्यांनी दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षाशी संबंधित डीए आणि डीआर या योगदानाच्या विस्कळीत झालेल्या वितरणाबद्दल बोलताना कोविड नाईन्टीनच्या नकारात्मक आर्थिक परिणामाचा उल्लेख केला मात्र त्यांच्या या विधानावरून असेही सूचित होते की सरकार या प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टीने पाहत आहे सध्याच्या घडामोडीवरून असे दिसते की केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या थकीत महागाई भत्ता आणि महागाई निवारण भत्त्याच्या रकमा ज्या आहेत ते लवकरच मिळू शकतात देशाची सुधारत चाललेली आर्थिक स्थिती कर्मचारी संघटनांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि सरकारचा दृष्टिकोन या यामुळे ही शक्यता बळावली आहे बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या ठिकाणी एकूणच अशा पद्धतीने डी ए अपडेट म्हणजे कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची थकबाकी लवकरच या ठिकाणी खात्यात जमा होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कवर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब सबस्क्राइब करायला विसरू नका भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद